जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. PM किसान योजनेत 3 नाही तर आता 4 हप्ते मिळणार आहेत. पंतप्रधानांनी मोठी घोषणा केली आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की महत्त्वाची माहिती मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. PM किसान योजनेची रक्कम वाढणार, केंद्रीय अर्थसंकल्पात मिळणार का गिफ्ट? केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यास आता एक महिन्यापेक्षा कमी कालावधी उरला आहे. मोदी सरकारच्या काळातील हा शेवटचा अर्थसंकल्प आहे. लोकसभा 2024 निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक वर्ग, क्षेत्र या बजेटकडे डोळे लावून बसलेले आहे. देशातील शेतकऱ्यांना या बजेटकडून मोठ्या अपेक्षा आहेत. देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतीचे मोठे योगदान आहे. केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यास आता एक महिन्यापेक्षा कमी कालावधी उरला आहे. जनतेला अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा असतात. मोदी सरकारचे हे शेवटचे बजेट आहे. देशाच्या कृषी क्षेत्राला अर्थसंकल्पाकडून अधिक अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना मालाला किमान हमी भाव, कर्जमाफी अशा अनेक सवलती हव्या आहेत. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार पूल नाही तर फुलाची पाकळी तरी देईल अशी बळीराजांच्या अपेक्षा आहे. 2024 या नवीन वर्षात केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना PM किसान हप्ता वाढवण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. 3 ऐवजी होतील 4 हप्ते. PM किसान योजनेत केंद्र सरकारने एक मोठे बदल करू शकतात. सध्या या योजनेत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत. याऐवजी केंद्र सरकार 4 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करू शकतात. म्हणजे शेतकऱ्यांना 6,000 रुपयाऐवजी 8,000 रुपये हप्ता मिळू शकतो. दर 3 महिन्याला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, सूत्रानुसार PM किसान योजनेत घसघशीत वाढ होऊ शकते. वार्षिक 6,000 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या या योजनेअंतर्गत 3 टप्प्यात 6,000 रुपये जमा होतात. ही रक्कम वाढण्याची दाट शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांना ही रक्कम वाढवण्याची मागणी केली होती. हा हप्ता 50% वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे 2,000 रुपयाऐवजी योजनेचा हप्ता 3,000 रुपये असेल. सध्या 2,000 रुपये 3 हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. त्याऐवजी 3,000 रुपयांचे 3 हप्ते जमा करण्यात येतील. एका सरकारी अधिकाऱ्यानुसार PM किसान योजनेतील रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयासमोर ठेवण्यात आला आहे. केंद्र सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर 20 ते 30 कोटी रुपयांचे ओझे सरकारच्या तिजोरीवर पडेल. पण आगामी निवडणुकीचे वारे पाहता केंद्र सरकार त्याला हिरवा झेंडा दाखवू शकतो. लवकरच जमा होणार 16वा हप्ता. PM किसान योजनेचा 15वा हप्ता जमा करण्यात आला आहे. योजनेचा 16वा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही.